पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच भाजप नेते दीपक पेहरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत दिनेश रसाळ यांच्या पुढाकाराने कर्जत कशेळे येथे इलेक्ट्रॉनिक वस्तू अर्ध्या दरात विक्रीसाठी स्टॉलचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी शेती पंप, गृहिणींसाठी पीठ दळण यंत्र यांसारख्या वस्तू सरकारी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. T V, fan, mixer, washing machine, cycle, mobile accessories अशा अनेक घरगुती उपयोगातील इलेक्ट्रॉनिक वस्तू अर्ध्या किमतीत नागरिकांना येथे उपलब्ध असणार आहेत. मध्यमवर्गीय व गरजू नागरिकांसाठी ही संधी अत्यंत लाभदायक ठरत असून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण म्हणून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. यावेळी सामान्य जनतेला महागाईच्या काळात थेट फायदा मिळावा यासाठी आम्ही पक्षाच्या नेत्यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे.
आता दिनेश रसाळ यांनी आज या संपूर्ण मंडलामध्ये त्यांच्या जे बूथ आहेत या प्रत्येक बूथला त्यांनी जो मन की बात पंतप्रधानांचा कार्यक्रम असतो दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी, तर तो कार्यक्रम बघण्यासाठी म्हणून टी व्ही आणि त्याचबरोबर टेबल आणि खुर्च्या असं द्यायचं ठरवलेलं आहे. तर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मगाशी जिल्ह्याची बैठक होती आमची, त्याच्यात सगळ्यांनीच त्यांचं अभिनंदन केलं आणि मला आनंद आहे की पंतप्रधानांचा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचेल. तसेच अनेक महत्त्वाचे उपयुक्त अशा पद्धतीचे कार्यक्रम हे त्या ठिकाणी पोहोचू शकतात. कधी ऑनलाईन बैठका असतात, या सगळ्यांचा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आता अलीकडच्या काळामध्ये सगळ्या मंडलाध्यक्षांना जोडायचं काम हे आमचे नेते प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी ठरवलेलं आहे. आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्यासाठी सगळ्यांना त्यांचा पाठपुरावा असतो. तर या सगळ्यातून अगदी खेड्यातल्या गावातल्या माणसाला काय हवंय, त्याच्यापर्यंत काय योजना पोहोचतायत या सगळ्याचा आढावा घेतला जाणार.
Karjat Live Ramdas माई, कशेळे.